नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
नमस्कार, मी संजय डापसे, प्रभाग क्रमांक 3 मधून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून, यांच्या निधीतून महानगरपालिका हद्दीतले प्रभाग क्रमांक 3 मधले कामे मंजूर करून घेतले आहेत. हे लवकरच्या लवकर कामे चालू होतील. तर त्यातला पहिला एक हडको अंतर्गत रस्ता कॉन्क्रीटकरण करणे. दुसरा, गुलमोहर रोड परिसरातील नागरिक सागरिक कॉलनी तर सर्वोदय कॉलनी भागातील पेविंग ब्लॉक बसवणे. तिसरं, नवले नगर येथील गजानन महाराज मंदिर येथे सुशोभीकरण, वॉल कंपाऊंड करणे. चौथं, गुलमोहर रोड परिसरातील आनंद शाळा भागात पेविंग ब्लॉक बसवणे. पाचवं, रिद्धी सिद्धी अपार्टमेंट ते नायरा पेट्रोल पंप, जयश्री कॉलनी, समुद्री हॉटेलपर्यंत कॉन्क्रीटकरण करणे. सहावं, गुलमोहर रोड वरद विनायक कॉलनी भागातील ओपन प्लेस विकसित करणे. सातवं, आसरा सोसायटी येथील ओपन प्लेस विकसित करणे. नववं, विठ्ठल रुक्माई मंदिर ओपन प्लेस सुशोभीकरण, पेविंग ब्लॉक बसविणे आणि कॉन्क्रीटकरण करणे. आज एकूण त्याची प्राइस होती 1.5 कोटी रुपये. एवढ्या पालकमंत्री राधाकृष्ण विखे व आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हे कामे मंजूर झालेली आहे. हे लवकरच्या लवकर चालू होईल. नागरिकांनी सहकार्य करणे. प्रभाग नंबर 3 मध्ये अजून कोणते कामं राहिले असेल ते आम्ही लवकरच्या लवकर करू. याच्या पहिली मी नगरसेवक होतो. प्रभागाचे कामं आम्ही करीत आलो. काही वर्षापासून आम्ही सामाजिक कामं करीत आहो आणि काही लोकांची समस्या असन त्यांनी आम्हाला डायरेक्ट संपर्क साधावा. इथं जातीभेद नाही, काही नाही. तुम्ही कोणचे बी कामं आमच्याकडे घेऊन यावं. आम्ही त्या आमदार संग्राम जगताप व पालकमंत्री विखे पाटील यांच्या प्रयत्नातून कामं आम्ही करू. एवढीच मी वार्ड नंबर 3च्या यांना नम्र विनंती करतो. काय बी समस्या असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा.